ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काही असे आता काही अंतरावरून येणारे आपले मतदार बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांना उन्हाचा त्रास होतो किंवा त्यांना मग थोडंसं थकवा जाणवेल म्हणून आपण त्यांना फूट मसाज पण आपण या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. एक वेगळं आहे. आपण मला वाटतं की या करमाळा तालुक्यामध्ये आमचे आदरणीय गटविकास अधिकारी मनोज राऊत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांच्या संकल्पनेमधून आपण ही फूट मसाज आपण मशीन इथं आणलेली आहे, ती पण आपण इथं ठेवतोय. काही नागरिकांना थोडा वेळ उन्हामध्ये आल्यानंतर काही त्रास झाला किंवा त्याच्या पायाला काही वेदना होत असतील तर या पद्धतीची व्यवस्था आपण इथं केलेली आहे. काही असे आता काही अंतरावरून येणारे आपले मतदार बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांना उन्हाचा त्रास होतो किंवा त्यांना मग थोडंसं थकवा जाणवेल म्हणून आपण त्यांना फूट मसाज पण आपण या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. एक वेगळं आहे. आपण मला वाटतं की या करमाळा तालुक्यामध्ये आमचे आदरणीय गटविकास अधिकारी मनोज राऊत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांच्या संकल्पनेमधून आपण ही फूट मसाज आपण मशीन इथं आणलेली आहे, ती पण आपण इथं ठेवतोय. काही नागरिकांना थोडा वेळ उन्हामध्ये आल्यानंतर काही त्रास झाला किंवा त्याच्या पायाला काही वेदना होत असतील तर या पद्धतीची व्यवस्था आपण इथं केलेली आहे. हा.